हॅलो एव्हरीवन, तर आज मी करत आहे मोरावळा. त्यासाठी मी घेतला आहे एक किलो Avla आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर तो मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ राहू दिला. त्यानंतर मी गॅसवर पाणी तापायला ठेवलं आणि ते सर्व आवळे चाळणीमध्ये काढून घेतले आणि ते उकडण्यासाठी ठेवले. झाकण ठेवून फुल फ्लेमवर आवळे शिजवून घेतले. त्यानंतर त्याचं झाकण काढलं आणि आवळे शिजले की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्याला काटा चमच्याच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं. तर मी इथे तसंच चेक करून घेत आहे आणि टूथपिक पण आपण घेऊ शकतो चेक करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इझिली काटा चमचा त्याच्यामध्ये जातोय, याचा अर्थ की आवळे शिजलेले आहे. तर आवळे मी बाजूला ठेवून दिले आणि आता मी करत आहे माझ्यासाठी चहा आणि मी गुळाचा चहा करते. आणि मी गुळाचा चहा कसा करते मी आज तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही पण अशा पद्धतीने चहा केला गूळ टाकून तर तुमचा पण चहा कधीच फाटणार नाही. त्यासाठी मी घेतलं पहिले पाणी गरम करून घेतलं, त्याच्यानंतर त्यात आलं, गवती चहा आणि तुळस टाकली. तुम्हाला जे हर्ब्स टाकायचे असेल ते तुम्ही टाकू शकता. मला मसाला टी खूप आवडते, मला प्लेन चहा नाही आवडत, म्हणून मी हर्ब्स टाकत राहते नेहमी, किंवा मसाला टी करते मिरी वगैरे टाकून, मला त्याची टेस्ट जास्त आवडते. तर मग मी हे पूर्ण उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण साईडला दूध गरम करत ठेवून द्यायचं. दूध पण गरम पाहिजे आणि चहा पण गरम पाहिजे. तर दूध गरम झाल्यानंतर मी तो कपमध्ये गाळून घेईल ते दूध. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नाही गाळलं तरी चालेल, पण मला साय नाही आवडत, तर मग मी ते मला जेवढं पाहिजे तसं दूध मी गाळून घेईल त्याच्यामध्ये. आणि मग जो उकळवलेला चहा आहे, कोरा चहा, तर तो मी कपातच गाळून घेईल. जर अशा प्रकारे तुम्ही चहा केला गूळ घालून तर तो कधीच फुटणार नाही आणि खूप टेस्टी पण लागतो हा चहा. म्हणजे डायरेक्ट पातेल्यात दूध टाकण्यापेक्षा गरम दूध पण डायरेक्ट पातेल्यात टाकता, पण ते तो, तो तरी फुटू शकतो जर का उन्हाळा असेल तर. हिवाळ्यात तर ठीक आहे, नाही चान्सेस कमी असतात फुटण्याचे, पण जर का उन्हाळा असेल तर तशा पद्धतीने जरी केला ना आपण गरम म्हणजे चहामध्ये गरम दूध टाकून, पण तर तो पण फुटण्याचे चान्सेस असतात. पण अशा पद्धतीने केलं कधीच फुटत नाही. आणि मी चहाबरोबर केलेला आहे, शेंगदाणे गरम केले. मला चहा आणि शेंगदाणे खूप आवडतात. तर चला तर मी आता चहा घेऊन घेते.
तर आवळे कोरडे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याच्यावर ना कापड झाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्याचं पूर्ण पाणी शोषलं गेलं. आणि आता मी काटा चमच्याच्या सहाय्याने प्रत्येक आवळ्याला असे छिद्रे करून घेते. आणि मी आवळ्यासाठी घेतला आहे एक किलो गूळ घेतला आहे, म्हणजे एक किलो Avla आणि एक किलो गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ जास्तही घेऊ शकता जर का तुम्हाला जास्ती पाक करायचा असेल तर, पण मला जास्ती पाक नाही करायचा आहे, कारण काय होतं आवळे तर खाल्ले जातात पण पाक उरून राहतो, म्हणून हे प्रमाण परफेक्ट आहे. तर मी हे सर्व एकत्र करून घेतलं आणि आता मी हे झाकून ठेवेल. आपल्याला पाहिजे तर आपण लगेचच करू शकतो मोरावळा, म्हणजे हे सर्व मिश्रण लगेच कढईमध्ये टाकायचं आणि गॅसवर शिजण्यासाठी ठेवायचं. पण मी हे झाकून ठेवणार आहे आणि नॅचरली त्याचं पाणी मी रिलीज होऊ देईल. दुसऱ्या दिवशी पूर्ण गुळाचं पाणी होऊन जाईल आणि आवळ्यांचं पण पाणी बाहेर येईल. आणि आता मी तूप करण्यासाठी लोणी घोटून ठेवलं होतं, तर तेच लोणी मी आता काढून घेत आहे. आणि हे पण लोणी मी दुसऱ्या दिवशीच कढवण्यासाठी ठेवेल, तूप करण्यासाठी ठेवेल, कारण की आता बराच वेळ झालेला आहे आणि जर का मी आत्ता तूप करण्यासाठी ठेवेल तर त्याला हमखास एक तास तर लागूनच जाईल. तर तुम्ही बघू शकता गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे आणि आवळ्याचंही पाणी रिलीज झालेलं आहे. थोडासा खाली थोडा घट्ट गूळ होता तर मग मी तो काढून घेते. आणि मी असंच असं आता गॅसवर ठेवून दिलं उकळण्यासाठी. मोरावळा सोपा आहे, फक्त एवढंच की त्याला थोडा वेळ द्यावा लागतो.
आता हे पाणी थोडंसं थिक होईपर्यंत मी हे शिजवतील आणि त्याच्यामध्ये मी टाकते हे काळ्या खारकेचे तुकडे आणि त्याच्याचबरोबर मी काळे मनुके पण टाकणार आहे. तर मी याच्यामध्ये काळ्या खारकेचे तुकडे टाकून दिले, हे बघा तुम्ही बघू शकता. आता काळे मनुके टाकून देते, खूप छान लागतं. तर मी आता त्याच्याचमध्ये काळे मनुके पण टाकून देते. तर हे काळे मनुके टाकले, आता हे व्यवस्थित मस्त घट्ट होऊ देईल आणि मग गॅस बंद करून देईल आणि थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवेल. त्याच्यामध्ये दालचिनी आणि वेलदोड्याची पूड पण टाकायची.
तर मी आता त्याच्यामध्ये थोडेशा लवंग आणि हे वेलदोडे ना ते ठेचून घेते. तर हे बघा, या तिघं वस्तू मी घेऊन घेतल्या प्लेटमध्ये, दालचिनी, लवंग आणि वेलदोड्याची पूड. तर मी हे याच्यात टाकून देते. तर सर्व वस्तू याच्यामध्ये टाकून झाल्या आणि खूप पातळ आहे हे, हे बघा पाण्यासारखं पातळ. हे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मी शिजू देणार आहे. थोडंसं पाणी आटू देईल.
तर मोरावळा होत आला आहे आणि थोड्या वेळाने मी गॅस बंद करून देईल आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवेल. आणि जेवणात मी केलं आहे साधी खिचडी, लसणाची चटणी आणि वांगी बटाट्याची भाजी.
तर मोरावळा पूर्ण थंड झाल्यानंतर मी हा ह्या बरणीमध्ये भरून ठेवला आहे. आता ह्या वर्षभर, वर्षापेक्षा जास्त या मोरावळ्याला काहीच होणार नाही आणि हा आपण उपवासात पण खाऊ शकतो. ते रबर ठेवून दे बेटा तुझ्या जागेवर, सकाळी सापडत नाही मग. तर कुहू मला आता काय करून देते?
ब्लॅक कॉफी आणि मला पण. म्हणजे मी ब्लॅक कॉफी नाही घेते, मी माझ्यासाठी वेगळी घेते.
Thank you.
Welcome.
फार स्ट्रॉंग केलेलं दिसतंय बरं का मला कलरवरून. <laughs> Thank you Kuku बाळा.
Welcome.
हम्म, तुझी कॉफी इतकी छान टेस्टी टेस्टी दिसते. <laughs>
Super tasty.
हम्म.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.